गौराय म्हणताई माझा माय वांगार तिला पिवला
दिड दिवसाची पाहुणी माहेर वशीन. तर मित्रांनो, इथे आपली gaurai नटून सजून. नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गणपती बाप्पा आले आणि आज गौराईचं आगमन होणार आहे. gaurai म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची आई पार्वती माता. तर आज गौराईचं आगमन होणार आहे. gaurai आपल्या माहेराला दीड दिवस पाहुणी म्हणून येते आणि गणपती बाप्पांबरोबर तिचं विसर्जन होतं. तर दीड दिवस gaurai असणार आहे, ते तिचा सगळा कार्यक्रम असणार आहे. उद्या ओवसा असेल, तर आज आगमन आहे, तर आज आपण आगमनासाठी जात आहोत. चला मित्रांनो, इथे गौराईचं आगमन झालेलं आहे.
हिरवी बांगारी तिला पिवला ठसा पिवला ठसा.
थांब, पहिले हे घेऊ दे.
गौराय म्हणताई माझा माहेर दिस माहेर दिस.
गौराय म्हणताई माझा माहेर दिस माहेर दिस.
गौराय म्हणताई माझा माहेर दिस माहेर दिस.
माया नवगाराती बुरुडावाली बुरुडावाली
माहेर नवगाराय ती बुरुडावाली बुरुडावाली.
बुरुडावाली ताई मला सुंपावाली मला सुंपावाली.
बुरुडावाली ताई मला सुपा सुपावली सुपावली.
हिरवी बंगारी तिला पिवाला टस पिवाला टस.
हिरवी वांगारी तिला पिवला ठसा पिवला ठसा.
गौराय म्हणताई माझा माहेर दिस माहेर दिस.
गौराय म्हणताई माझा माहेर दिस माहेर दिस.
माया नवताई ती सोनारवाली सोनारवाली.
माहेर म्हणताई ती सोनारवाली सोनारवाली.
सोनारवाली ताई मला गंतनगरी गंतनगरी.
सोनारवाली ताई मला गंधनगरी गंधनगरी.
कुठं माझ्या रूम आहे?
हा दाखव इकडं, इथं दाखव जरा, आतमध्ये आतमध्ये दाखव.
इथं तिकडं
चालेल येतो. कुठे? तुम्ही फ्रेश हो रहा है ना? क्या जा रहा उधर जा रहा है?
बोला गाणी.
ओके
ओके आहे, ओके तशीच.
मित्रांनो, आपल्या आता इथे घरी gaurai आलेली आहे, ची जी चिरड्याची असते, दिड दिवसाची पाहुणी. तर इथे गौराईला नैवेद्य दाखवलेलं आहे. ही भाजी आहे. कसली भाजी आहे आई?
पालक भाजी, माटाची भाजी.
हा, माटाची भाजी आहे, दही भात आहे, भाकरी आहे. हा गौरीला आज नैवेद्य दाखवलेला आहे. बाकी इकडे मकरसुद्धा सजलेला आहे गौरीसाठी, तुम्ही बघताय मकर इथे सजलेला आहे. नंतर आता गौरीला साडी वगैरे नेसवण्यात येईल, ते नंतर आपण पाहू. तर मित्रांनो, आता इथे आपली आपण गौ gaurai बघताय, दीड दिवसाची पाहुणी माहेर वाशीन. तर इथे आपली रश्मी ताई तिला सजवत आहेत. बघा हे काय घातले,
हे घे, हे पिशवी त्याच्यात
हां ठुशी, हिला ठुशी म्हणतात. गौराईला ठुशी घातलेत. हे कंटी आहे आणि हे बाकीचे गौराईचे दागिने आहेत जे आता इथे घालत आहेत. गौराईला सजवण्याचा कार्यक्रम चालू करत आहे.
पालना बिलना कुठे ठेवला बाहेर? हा.
तो दे ना तिच्या सोन्यासाठी.
मित्रांनो, हा एक मुखवटा असतो गौराईचा, हा वाला. आणि आपण हा पण बघू शकता, हा सुद्धा गौराईचा मुखवटा असतो इथे. तर हा सुद्धा घालणार आहोत. आणि हे ते
तो मोत्याचा बघ एक मोठा होता का? तुझं पाळणं वगैरे.
मित्रांनो, इथे आपली gaurai नटून सजून इथे तयार आहे, मकरामध्ये विराजमान आहे, तुम्ही बघू शकता. आपली gaurai मकरामध्ये नटून टटून विराजमान झालेली आहे. ती ओटी ओटी भरलेली आहे आणि बाकी सगळे साहित्य ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाहेर आपला नाच सुद्धा आलेला आहे मुलांचा.
आणि इकडे हा मुलींचा नाच आहे इकडे. तर मित्रांनो, ही होती आपली गौरी आगमनाची video. तर आपली video आवडली तर video ला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या kokani_bhatkya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.